मार्गदर्शनच्या माध्यमातून आपण जो गृहउद्योग देतोय म्हणजे त्यामध्ये आपण पूजाताईंना भरपूर वेळेस बघितलं व्हिडिओमध्ये, कारण त्या अशा आहेत की खूप छान काम करतात, अगदी मनापासून काम करतायत. आता आज आपण त्यांना त्यांचं गाव हे जे आहे की जाळीचं देव अजिंठा अजिंठ्यामध्ये, हां, तर बुलढाणा जिल्ह्यात हे गाव आहे, तर तिथं आपण त्यांच्या घरी भेट द्यायला आलेलो आहे.
हो आजी.
तर त्या आज आपण त्यांच्या घरी आल्या आल्या पहिले आपण देवाचं दर्शन घेऊ की अगदी प्रसन्न वाटलंय त्यांच्या घरात येऊन, अगदी देवाचं छान म्हणजे देव मंदिर वगैरे एकदम मस्त आहे. आणि ताईंनी कामच एवढं छान केलंय ना की अगदी पॅकिंग वगैरे जसं आपल्याला पाहिजे तर त्या पद्धतीत ताई काम करतायत. आणि असं जर सगळ्या महिलांनी खरंच काम केलं तर आपण नक्कीच त्यांना त्यांना पण पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन आपण हे माऊली मार्गदर्शन नेहमीसाठी देणार आहे. तर ताईंना विचार, ताई बोला.
नमस्कार, मी माऊली मार्गदर्शन ग्रुपच्या माध्यमातून बोलतेय. मी खूप दिवसापासून त्या गृहउद्योगला जॉईन झालेले आहे आणि मॅडमनी मला परत हे पॅकिंगचं काम दिलेलं आहे, त्याच्यामुळे माझा काम करायचा उत्साह अजून वाढला आहे. आणि दुसरं म्हणजे विषय असा आहे की पॅकिंग काही आपल्याला फुकट नाही, मॅडम त्याचे वे वेगळे आपल्याला पैसे देणार आहे. त्याच्यामुळे अजूनच माणसाला हे वाटतंय की बा चला आपण अजून कामाला जास्त भर देऊ बा आणि काम व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं केल्याच्या नंतर मॅडम आपल्याला वाढून पण काम देणार आहे. तर ते सर्वांनी असं छान काम करा. आणि मॅडमचे परत एकदा आभार मानते की त्यांनी हा गृहउद्योग चालू करून खरंच खूप महिलांना पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन देत आहे त्या, आणि पॅकिंगचं काम देऊन पण त्यांनी महिलांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी असं सपोर्ट करताय बा, त्याच्यामुळं मॅडमचे परत एकदा आभार मानते. नमस्कार.
असंच ताई पूजाताई पूजाताई जसं काम करताय, जसं माऊली मार्गदर्शनला साथ देतात, तसं तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. आम्ही आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही आम्हाला द्या, यांनीच आपला बिझनेस पुढे जाणार आहे.
आणि मेन विशेष म्हणजे दुसरा असं आहे की मॅडमचा त्याच्यात असा काही फायदा नाही आहे की बा तुम्ही काम जास्त काम करताय तर मला काही फायदा होणार आहे असं काही नाही. दुसऱ्यांना व्हिजिट द्यायला द्यायला गेल्याच्या नंतरही मॅडम सांगतात की बा याचे पॅकिंगचे पैसे महिलांना द्या, म्हणजे त्या निस्वार्थीपणानं हे काम करताय आणि आपल्यालाही तेच तसंच काम देत आहे, त्याच्यामुळं पण माणसाला काम करावंसं वाटतंय.
कारण जेवढं छान पद्धतीत तुम्ही काम करून देणार आहे तेवढं आपल्याला समोर चांगले चांगले व्यापारी भेटल्यावर तुमचाच तुम्हालाच आम्ही जास्तीत जास्त काम देणार आहे.
हो, आमचाच फायदा आहे त्याच्यात.
तर हां, तर अशा या पद्धतीचं काम आहे. तर सगळ्या महिलांनी जॉईन व्हा. मग आम्हाला तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला साथ द्या. कारण आपल्या माऊली मार्गदर्शन हेच आहे की महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले साथ, हाच माऊली मार्गदर्शन गृहउद्योगाचा ध्यास.
अंजली ताईंचा द्याच.
आणि त्याच्यात ह्या आजी पण मदत, ताईंना मदत करतायत.
हो, आजी पण मदत करताय. आजी सांगा याच्यात मी पण मदत करते म्हणा.
आजी पण आजी पण वाती बनवण्यासाठी मदत.
मी मदत करते.
हा, वाती बनवण्यासाठी पॅकिंग करायसाठी मी पण मदत करते म्हणा.
हा, पॅकिंग करायसाठी मदत करते बा मी.
हा,
आजीने पण ह्या वाती बनवलेल्या आहेत, है की नाही?
मी बनवलेलं आहे म्हणा, या असं सांगा.
मी बनवले त्या.
चांगलं आहे म्हणा, हे काम चांगलं आहे म्हणा बा असं.
आपले माऊली मार्गदर्शन मधून लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी सगळेजण असे उल्हासाने का उल्हास उत्साहाने काम करतायत.
हे काम चांगलं आहे.
तर असं
हो, त्यांना तर फिरायचे बरं बाहेर, पण आता त्यांना कालपासून चालू झालं त्यांचं की का करू का ते करू का.
असंच सगळ्या महिलांनी जॉईन व्हा आपल्याला.